मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मातोश्री बाहेर आंदोलन केलं. यावर आता मनोज जरांगे यांनी देखील भाष्य केलंय. राज्यात कुठेच आंदोलन सुरू नसून मातोश्रीवर कोण गेलं हे माहीत नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे. दरम्यान हे दरेकरांचं अभियान असू शकतं असा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. दुसरीकडे मराठ्यांना मुंबईत जाऊन सरकारला जाब विचारण्याचा अधिकार आहे. मराठे हे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांना जाब विचारू शकतात, पण मातोश्रीवर गेलेल्यांनी समाजाच्या बाजूने उभं राहावं ही माझी त्यांना विनंती आहे, असंही जरांगे म्हटले.
उद्धव ठाकरे भेटले नाहीत, त्याच्यामुळे काहीसे नाराज होते ते समन्वयक.
कोण?
समन्वयक काही गेले होते उद्धव ठाकरेंना भेटायला, की तुम्ही तुमची भूमिका जाहीर करावी.
ज्यांनी शरद पवारांची भेट घेतली संभाजीनगरमध्ये, ते उद्धव ठाकरे यांची भेट द्यायला घ्यायला गेले होते.
नाही नाही, आता कुठं मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे राज्यात?
आंदोलन
मराठ्यांचं आंदोलनच सुरू नाही ना.
काल भेटायला गेले होते की भूमिका जाहीर करा म्हणून.
हा, नाही नाही, अहो समाजाचे आंदोलनच सुरू नाहीत. समाजाच्या आंदोलनाचा ट्रॅक काय, समाज काय म्हणतोय, काय कोणा कोण गेलंय काय गेलंय मला नाही माहीत, पण ते अभियान असू शकतं दरेकरांचं, ट्रॅप असू शकतो मराठ्यांचा आंदोलनाच्या बाबतचा, कोकणातल्या काही नाही.
अच्छा.
हे बुडबुडे आहेत अभियानातले, असू शकतं, मला माहीत नाही काय आहे ते, पण हे बुडबुडे असू शकतात. असे बुडबुडे किती काय ते.
जो विषय घेतलाय तोच विषय जर मराठा समाजाचे कार्यकर्ते पुढे नेत असतील तर आपण कसं काय सांगू शकता ते मराठा समाजाचं आंदोलन नाही? म्हणजे तुम्ही करता ते फक्त मराठा समाजाचं आंदोलन आणि मराठा इतर संघटनांनी केलं तर ते सवतीचं आंदोलन. मला वाटतं हे योग्य नाहीये आणि पहिल्या दिवसापासून आमचं तेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी तुम्ही जो अहंकार मराठा समाजाच्या पाठबळावर तुमच्यात निर्माण झालाय तो मला वाटतं त्या ठिकाणी पहिला कमी करा.
आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलेलं आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा अधिकार राज्याला नाही, तो अधिकार लोकसभेला आहे. त्यामुळे सर्व समाजातील लोकांनी दिल्लीला चला, यात मोदींना लक्ष घालायला सांगा, असं उद्धव ठाकरे म्हटलेत. आरक्षणावर मोदी का भाष्य करत नाही असा सवालही उद्धव ठाकरेंनी केलाय. मातोश्रीवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही भूमिका मांडली. त्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी मराठा समाजातील आंदोलकांचीही भेट घेतली.
आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये. जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं. मर्यादा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो. मी माझे खासदार द्यायला तयार आहे, सोबत द्यायला तयार आहे. सर्वांनी मग त्याच्यात मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, सर्वांनी मोदींकडे जावं. कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीच ते एक सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती, लहानपणी ते कसे काय गरीब होते, गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे, तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे. मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
ज्या ज्या वेळेला सरकारने असे काही प्रस्ताव विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्यांना बोलवण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं, सर्व मान्य तोडगा काढावा, शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे. आणि जे आंदोलक आले होते माझी भूमिका काय विचारायला, त्यांना सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत, मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल, हे स्वप्न साकार होऊ देऊ नका.
शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत मोठं विधान केलंय. eknath shinde वेश बदलून दिल्लीमध्ये जायचे, ते मौलानाच्या वेशात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घ्यायचे, असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केलाय. eknath shinde वेगळ्या विमानतळावरून जेव्हा जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेलेले आहेत, असंही राऊतांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्र्यांवर टीका करणं हे अशोभनीय आहे, असं प्रत्युत्तर मंत्री गुलाबराव पाटलांनी दिलंय.
eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस हे सरकार पाडण्याच्या आधी दिल्ली आणि मुंबईत वेश पालटून फिरत होते, भेटत होते. माझ्या माहितीनुसार eknath shinde जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलेले आहेत वेगळ्या विमानतळावरून, तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेलेले आहेत. त्यांना दाढी आहेच बरं का, पण नाव बदलून ते मौलवीच्या वेशात गेल्याची माझ्याकडे माहिती आहे. ते मौलवी बनून गेले होते दिल्लीमध्ये, मौलवी त्यांना शोभतं ते.
ज्या प्रमाणे एकनाथ शिंदेनं व्यक्तिगत टीका करतायत हे महाराष्ट्रात कधीच घडलं नाही. ते म्हणता मुल्ला मौलवींच्या वेशामध्ये या ठिकाणी ते दिल्लीला अमित शहांना भेटायला जात होते. अरे ज्या मुल्ला मौलवींच्या आशीर्वादाने तुमचे खासदार निवडून आले, तुम्ही त्यांचा अपमान करतायत आणि एकनाथ शिंदेंना दाढी येते, तुम्हाला दाढी येत नाही, याच्यात आमचा दोष आहे काय?
वेषांतर करून नाव बदलून दिल्लीत येतात, तळावर त्यांना कोणी रोखत नाही. दोन्ही eknath shinde नाव बदलून वेषांतर करून येतात, त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही. खोटं, याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहे. कोणी म्हणतात ते ए पी अनंतराव या नावाने आले, ए पी अनंतराव. कोणी म्हणतात ए पवार या नावाने आले, सातत्यानं वेश पालटून आले, दाढी मिशा लावल्या होत्या, मिशी मिशा लावल्या होत्या, टोप्या घातल्या होत्या, बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या असं ते स्वतःच सांगतायत. या महाराष्ट्राला रंगभूमीची फार मोठी परंपरा आहे. अनेक कलावंत या महाराष्ट्राने रंगभूमीला दिले. विष्णुदास भावे यांनी अठराशे बेचाळीस चव्वेचाळीस साली रंगभूमीची स्थापना केली. त्यानंतर हे नवीन बारामतीचे विष्णुदास भावे निर्माण झालेले आहेत.
तुम्ही साध्या साध्या माणसांना छळता, पण राज्याचा उपमुख्यमंत्री किंवा राज्याचा तत्कालीन विरोधी पक्षनेता जर वेषांतर करून देशाच्या गृहमंत्र्यांना भेटत असेल तर गृहमंत्र्यांना सुद्धा हे मान्य आहे का? ज्यांच्याकडे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे किंवा विभाग आहे, त्या देशाच्या गृहमंत्र्यांना देशातल्या एका शासकीय यंत्रणेतला महत्वाचा माणूस वेषांतर करून वेगळ्या नावाने आपल्याला भेटायला येतोय, सुरक्षा यंत्रणेला चकवा देऊन येतोय, असा गृहमंत्री हा माझं म्हणणं आहे की जागेवर राहताच कामा नये की जो सरकार पाडण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेशी खेळ करतोय, हा गृहमंत्री जागेवर राहता कामा नये. या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांवरून भाजप नेते आशिष शेलार आणि मोहित कंबोज आक्रमक झालेले आहेत. आशिष शेलारांनी ट्विट करत जोरदार हल्लाबोल केलाय. मुंबईतील खराब रस्त्यांना जबाबदार असणाऱ्या कंत्राटदाराला एक हजार आठशे छत्तीस कोटी रुपयाच्या कंत्राटाचं बक्षीस देण्यात आलंय असं म्हणत आरपीएस इन्फ्राच्या कंत्राटाविरोधात शेलार आक्रमक झालेत. कंत्राटाविरोधात भाजपनं ही स्पष्ट भूमिका घेतली आहे. तर गेल्या पाच वर्षातील मुंबई महापालिकेच्या सर्व निविदांची चौकशी करण्याची मागणी मोहित कंबोज यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे भाजप नेते मोहित कंबोज यांनी ही मागणी केली आहे. वर्सोवा कोस्टल रोडचं काम ब्लॅक लिस्टेड कंत्राटदाराला दिल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. सर्व पुरावे आजच कंबोज यांनी हे शेलारांना देणार आहेत.
उसमें ऐसे बहुत से काम के आर कंस्ट्रक्शन हो, कोणार्क हो, रेलकॉन हो, आर के मदानी हो, जे कुमार हो या आर पी एस हो, इन लोग को जो जो काम दिए गए हैं, क्यों एक काम के ऊपर आकर टिप्पणी की गई? पिछले दो वर्षों या तीन वर्षों में, चार वर्षों में इन सब कामों पे जो आज इतना कोस्टल का काम है, चाहे उसके लिए कंडीशन रिलैक्स जी एच वी के लिए की हो, ए आई सी के लिए की हो या अलग अलग ऐसे कंपनियों के खिलाफ जो फेवरिज्म किया गया है, तो ये पूरे एक पुरावे मैंने आशीष जी को भेजे हैं आज ही मॉर्निंग में. और मेरा से दरख्वास्त रहेगी क्योंकि आशीष जी इसको विषय को बहुत ही गहराई से ले.